बातमी आहे भाजपच्या वाडा तालुका बूथ बूथ प्रमुखांचा कार्यकर्ता मेळावा उत्साहात पार पडला. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भिवंडी लोकसभा मतदारसंघातील भिवंडी ग्रामीण विधानसभा अंतर्गत येणाऱ्या वाडा तालुक्यातील बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख आणि सुपर वॉरियर्सचा मेळावा आज वाडा येथे उत्साहात पार पडला. या मेळाव्याला केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांना भिवंडी लोकसभेची तिसऱ्यांदा उमेदवारी मिळाल्याने या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी वाड्यातील मूनलाईट फार्म हाऊसवर कपिल पाटील यांनी भाजप कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करून महाविजय दोन हजार चोवीस साकारण्यासाठी सज्ज राहण्याचे आवाहन केले. सदर या कार्यकर्ता मेळाव्यात वाडा तालुक्यातील प्रत्येक गावातून मोठ्या संख्येने भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते. सदर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वाडा तालुका भाजप अध्यक्ष मंगेश पाटील यांनी विशेष मेहनत घेतली होती. आज झालेल्या या कार्यकर्ता मेळाव्यात भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित आल्याने भाजप पदाधिकाऱ्यांमध्ये मोठा उत्साह निर्माण झाला आहे.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.